आपण पाहत आहात Satyadarshan News.
अयोध्येला जाताय? कमी वेळात पोहोचण्यासाठी हे आहेत सोपे मार्ग. अयोध्येत जाऊन रामाचे दर्शन घ्यायचे असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. प्राणप्रतिष्ठेनंतर हे मंदिर लवकरच सर्वसामान्यांसाठी खुले होणार आहे. वेगवेगळ्या राज्यातून इथपर्यंत पोहोचण्याचा प्रवास अनेकांसाठी कठीण आहे. जर तुम्हालाही रामलल्लाचे दर्शन घ्यायचे असेल तर कमी वेळात पोहोचण्यासाठी हे सोपं मार्ग ठरतील बेस्ट. जर तुम्ही ट्रेनने अयोध्येला जाण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला सर्वात आधी अयोध्येच्या जंक्शनला जावे लागेल. देशभरात अनेक शहरांमधून येथून अनेक बसेस आणि ट्रेन जातात. याशिवाय लखनौ, दिल्ली, अलाहाबाद, वाराणसी आणि गोरखपूर येथून स्पेशल ट्रेन धावतात. तसेच दूरवरून प्रवास करण्यासाठी कनेक्टिंग वाहने सहज उपलब्ध आहेत. दिल्ली ते अयोध्या अनेक रेल्वे मार्ग या दोन प्रमुख शहरांना जोडते. या मार्गावरील प्रवासाचा कालावधी हा 7 ते 12 तासाचा आहे. या शहरासाठी काही वाहनांच्या सुविधा आहेत. वंदे भारत एक्सप्रेस आनंद विहार टर्मिनल अयोध्या कैफियत एक्सप्रेस रात्रभर. फरक्का एक्सप्रेस दिल्ली जंक्शन ते अयोध्या जंक्शन रविवार, मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवारी धावते. लखनौ ते अयोध्या. अयोध्येला जाण्यासाठी हा सर्वात छोटा आणि सोपा मार्ग आहे. या ठिकाणावरून प्रवासाला साधारणतः 3 ते 4 तास लागतात. वाराणसी ते अयोध्या. अयोध्येला जाण्यासाठी या ठिकाणावरून रात्रीच्या वेळी अनेक विशेष गाड्या धावतात, ज्यासाठी साधारणतः 8 ते 10 तास लागतात. या मार्गासाठी काही विशेष लोकप्रिय पर्याय आहेत. जम्मू तवी एक्सप्रेस वाराणसी ते अयोध्येला 3.5 तासात जोडते. गंगा सतलज एक्सप्रेस दोन्ही शहरांना 4.5 तासात जोडते. दून एक्सप्रेस वाराणसी जंक्शनवरून अयोध्या जंक्शनला 3 तास 21 मिनिटात पोहोचते. अहमदाबाद साबरमती एक्सप्रेस वाराणसी ते अयोध्येला 3.5 तासात जोडते आणि रविवार, मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवारी धावते. बसचा प्रवास. उत्तर प्रदेश राज्य मार्ग परिवहन महामंडळावरून बस अयोध्या आणि लखनौ, फैजाबाद आणि गोरखपूर येथून नियमितपणे बसेस धावतात. कमी खर्चात अयोध्येला जाण्यासाठी सगळ्यात सोपा मार्ग आहे. येथे जाण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन किंवा ऑफलाईन बसेस बुक करता येतील. याशिवाय तुम्ही कारने देखील पोहोचू शकता. विमानाचा प्रवास. रस्ते आणि रेल्वेविषयी तुम्ही विमानाने देखील प्रवास करू शकता. अयोध्येत सध्या विमानतळाचा विकास सुरू आहे. लखनौ चौधरी चरणसिंग आंतरराष्ट्रीय विमानतळ हे अयोध्येसाठी सर्वात जवळचे विमानतळ आहे. या ठिकाणाहून अयोध्येचे अंतर 130 किलोमीटर आहे. या ठिकाणी तुम्हाला जाण्यासाठी टॅक्सी आणि बस सहज मिळतात. तसेच अयोध्येला जाण्यासाठी तुम्ही गोरखपूर, प्रयागराज आणि वाराणसी विमानतळावरूनही जाऊ शकता.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.